तो फ्रॉड होता बरं का. पण समोरचा व्यक्ती असा बोलत होता की अरे हा.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते खूप मस्त आणि मजेत असाल. तर आज दिवसाची सकाळी ना खूप लवकर झालेली आहे, कारण की ना बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की घरामध्ये ना गुरुचरित्र पारायण करावेत म्हणून. म्हणजे मी सारामृताचे पारायण केलेले आहे एक दिवसाचे, पण गुरुचरित्राचं पारायण मी याच्या आधी कधी केलेलंही नाही आहे आणि करायची खूप इच्छा होती. त्यामुळे ना बऱ्याच दिवसापासून चालू होतं, आज नाही उद्या, आज नाही उद्या, नाही तर काही ना काही प्रॉब्लेम चालूच राहायचे. त्यामुळे ना जे काही इच्छा होती ना ती खूप जास्त बऱ्याच दिवसापासून पोस्टपॉन्डच होत होती, म्हणजे त्याचा काही मुहूर्त लागतच नव्हता. पण ते म्हणतात ना, जे व्हायचं असतं ना ते कधीही कुठेही कसंही होतं. तसंच झालं. काय झालं माहिती का, काल मी केंद्रामध्ये गेलते, काही ध्यानात किंवा मनात काहीही विचार नव्हता, फक्त आरतीसाठी गेलते आणि तिथं बसल्या बसल्याच विचार आला की सगळं काही आता ठीक वाटतंय तर आपण करूयात म्हणून. आणि तिथल्या 5 मिनिटामध्येच ना माझ्या मनाने लगेच ठरवलं की आपल्याला उद्या पारायण करायचंय. मग काय, तिथल्या तिथं खडी साखर आणि नारळ घेतलं आणि संकल्प करून आले. आणि लागल्या हाती गुरुचरित्राचा ग्रंथ आणि जे काही पूजेचे साहित्य होतं ते सुद्धा घेऊन आले. आल्यानंतर व्यवस्थित प्लॅनिंग वगैरे केली आणि लकीली दुसऱ्या दिवशी पाणी सुद्धा येणार होतं, म्हणजेच स्वच्छ पाणी सुद्धा येईल. त्यामुळे ना सकाळी आज मी लवकर उठलेले, अगदी 6 वाजता मी उठलेले आहे. आणि उठल्याबरोबर आहे ना सगळे हांडे, जे काही पिण्याचे भांड्याचे जेवढे काही भांडे आहेत ना ते सगळे मी स्वच्छ धुवून घेतले आणि ताजं पाणी मी यामध्ये भरून घेतलं. आता बरेच जण म्हणतील पाणी तर ताजंच असतं, पण आपलं असतात ना की आपण काही देवाचं काम करतो तर स्वच्छ पाण्याचा वापर करा. त्यामुळे मग लकीली तेही घडून आलं. आणि त्यानंतर आहे ना रात्रीच मी हेअर ऑइल वगैरे लावून घेतलेलं होतं केसांना. आणि त्यानंतर आहे ना हलकीशी डस्टिंग वगैरे करून घेतली. तसं आत्ताच हळदी कुंकू वगैरे झालं होतं, त्यामुळे घरात एवढी काही धूळ पसारा काही नव्हता. फक्त जो काही प्रथम दररोजचा जो काही पसारा पांगवतो ना तेवढंच होतं, त्यामुळे ते एवढं मला अवघड गेलं नाही. लवकरात लवकर मी घर स्वच्छ झाडून घेतलं आणि महत्त्वाचं म्हणजे पुसून सुद्धा घेतलं. आणि त्यानंतर मग मी ना हेअर वॉश करायला निवांत जाऊ शकले.
तर आज तुम्ही बघितलंच असेल, आज माझी दिवसाची सकाळी ना खूप लवकर झालेली आहे, अक्षरशः 6 वाजताच झालेली आहे. नाही तर मी काय करते, 6 वाजता उठले की पाणी भरून परत झोपी घ्यायची. पण आज मी लवकर उठले कारण की आज मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर मी सकाळी 6 वाजता उठलेले आहे, तेव्हापासून मी मग स्वच्छ पाणी वगैरे भरून घेतलं, भांडे वगैरे घासून, त्यानंतर घर झाडून व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं आहे, हेअर वॉश केलेला आहे. मेन म्हणजे व्यवस्थित साडी वगैरे ड्रेसअप केली, कारण की माझं आहे ना हे गुरुचरित्र पारायण करण्याचा अनुभव आहे ना हा पहिल्यांदाच आहे. म्हणजे मी सारामृताचं पारायण केलेलं आहे एक दिवसाचं, आणि हे जे पारायण मी करते ना पहिल्यांदा हे 7 दिवसाचं करते. तर मला याबद्दल एवढं काही माहिती नाही. मी जेवढं काही शिकलेलं आहे इकडं तिकडं बघून, यूट्यूबमध्ये बघून, केंद्रामध्ये मला जे काही सांगतात त्याच्यावर त्याच्याच बेसिसवरती मी आज हे पारायण करते. तर आता वाजलेले आहेत 8:15. आता इथून पुढे ना मला आता पूजेची मांडणी करायची आहे आणि प्रथम कदाचित 10 वाजेपर्यंत झोपून घेईल, त्याचे पप्पा आहेत तोपर्यंत.
मग माझं जेवढं काही मांडणी वगैरे आहे, वाचन आहे, ते होऊन जाईल कदाचित, असं तरी अपेक्षा करते. बघूयात आता कसं होतं काही नाही. आणि हां,
तर थोड्या वेळाआधीच आहे ना, हे जे तांब्या पितळाचे जी काही भांडे आहे ना, यांना मी माझ्याकडे हॅपी प्लॅनेटचं जे काही ब्रास क्लीनर आहे ना ते लावलं होतं आणि थोडा वेळ मी असंच सोडून दिलं. आणि लिटरली तुम्हाला सांगते, याला मला घासायची सुद्धा गरज पडली नाही. फक्त इव्हनली हे सगळीकडे स्प्रेड केलेलं होतं आणि याला आता मी घासणीने आणि साबणने व्यवस्थित घासून घेतलेलं आहे. आणि बघू शकतात हे तांबा पितळाची जी काही प्लेट आहे आणि तांब्या किती छान असा निघाला आहे आणि अजिबात मेहनत करायची गरज पडली नाही.
जी रेग्युलरची देवपूजा असते दररोजची ती मी करून घेतली आणि जेवढं काही पूजेचे साहित्य आहे ते मी सगळं एका ठिकाणी घेऊन ठेवलेलं आहे. आता फक्त पूजेची मांडणी करायची आणि पारायणाला बसायचं आहे.
सारामृताचं जर पारायण करायचं असेल ना तर त्याची मांडणी करायची किंवा नाही करायची त्याचा काही एवढं फरक पडत नाही. पण गुरुचरित्राची जर पारायण करायची असेल ना तर त्यावेळेस आपल्याला मांडणी मात्र करावी लागते. तर त्यामुळेच मी इथं त्याची मस्तपैकी मांडणी वगैरे करून घेत आहे. तर येथे मी ना चौरंगावरती ना पिवळं वस्त्र टाकलेलं आहे. असं ऐकलंय मी की स्वामींना पिवळा रंग खूप आवडतो, म्हणून पिवळ्या रंगाचं वस्त्र मी घेऊन आलेले आहे. सोबतच इथं मी ना अखंड दिवा लावलेला आहे, त्याची सुद्धा व्यवस्थित पूजा वगैरे करून नंतर कलश स्थापन केली, गणपती बाप्पांना स्थापन केले आणि स्वामींना स्थानापन्न करून व्यवस्थित पूजा मी इथे करून घेतलेली आहे. मांडणी वगैरे ना मी यूट्यूबवर बघून बघूनच केलेली आहे. तर तुम्हाला काही कमी अधिक किंवा काही चुकीचं वाटत असेल ना तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर इथं मी व्यवस्थित धूप वगैरे दाखवून दिलेला आहे, अखंड दिवा लावून घेतलाय. आणि इथे ना मी जे आपल्याला पाट ठेवावं लागतं ना ज्यावरती आपण ग्रंथ ठेवतो, तर त्यासाठी सुद्धा मी इथे ना खाली एक स्वास्तिक टाकलंय आणि जे मेन चौरंग आहे ना त्या खाली पण मी स्वास्तिक काढून घेतलं आणि त्यावरती पूजा मांडलेली आहे. आणि त्यानंतर इथं मी ना जे गुरुचरित्राचं पारायण आहे ते वाचायला घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी इथे ना एक माळ श्री स्वामी समर्थांची केली आणि एक माळ ना गायत्री मंत्राची केली. म्हणजे जेवढं काही मला ते या पुस्तकामध्ये म्हणजे या ग्रंथामध्ये सांगितलं होतं ना तर ते मी सगळं केलं आणि त्यानंतर ग्रंथ वाचायला सुरुवात केली. जेव्हा आपण एक आई असतो ना त्यावेळेस आपण असं शक्यच नाहीये की कोणतंही काम नॉनस्टॉप करू शकेल आणि तसंच होतं. तर मी ना 8:30-9च्या दरम्यान आहे ना ग्रंथ वाचायला बसले होते आणि 10 वाजेपर्यंत प्रथम उठला होता आणि त्याची चिडचिड सुरू झाली होती आणि त्याचं रडण्यामुळे ना माझं काही ग्रंथ वाचण्यामध्ये अजिबात चित्त लागत नव्हतं, म्हणून मी तिथं थोडा पॉज दिला. कारण त्याला सकाळी सकाळी ना मला बघण्याची सवय आहे आणि आज सकाळपासून मी त्याला दिसलेच नव्हते. कारण की त्याच्या वडिलांना मी सांगितलं होतं की कमीत कमी ना 10-11 वाजेपर्यंत त्याला बाहेर येऊ देऊ नका म्हणून. आणि शेवटी किती आपण दाबून ठेवणार, नंतर तो रडायला लागला होता, म्हणून नाईलाजाने मला आहे ना जे माझं काही काम चालू होतं ते मला थोडंसं स्टॉप देऊन त्याच्यासाठी ना इथं मी नाश्ता बनवून घेतला. तर नाश्त्यामध्ये ना मी झटपट अशी ना दाल खिचडी बनवून घेतली होती, जी की त्याला खूप जास्त आवडते आणि जेवणही मी त्याला माझ्या हातानेच भरवते. तर रिझन मी तुम्हाला सांगितलेलं आहे, लहान आहे म्हणून. तर तसं तो जेवतो त्याच्या हाताने, पण तरीसुद्धा.
त्यानंतर प्रथमला जेवण वगैरे घातलं आणि लगेचच इथं मी स्वयंपाकाची तयारी केलेली होती. तर स्वयंपाकामध्ये ना मी इथं गहू निवडलेला आहे. म्हणजे मी ना आता 7 दिवस फक्त गहूच खाणार, बाकीचं कोणतंही धान्य मी खाणार नाही, जसं की बाजरी, ज्वारी आणि भात आणि कडधान्य हे मी अजिबात खाणार नाही. आणि सोबतच कांदा लसूणसुद्धा मी वर्ज्य केलेला आहे. तर हे काही मी नियम आहे जेवणाच्या बाबतीत ते पाळलेले आहे आणि सोबतच बाहेरचं टाळलेलं आहे. एवढे काही बेसिक नियम आहे ते पाळले. आणि बघूयात आता जेवढं माझ्याकडून होतं तेवढं करण्याचा तर मी प्रयत्न करेल. तर येथे मी ना छोट्या छोट्या ना चपात्या इथे बनवून घेत आहे, म्हणजे त्या चानक्या असतात ना त्या. तर मला हे माहीत नव्हतं की एक दिवस आधी करावं लागतं म्हणून, पण माझा अर्धा ग्रंथ वाचून झालेला होता, म्हणजे अर्धे जे अध्याय आहेत ना 2-3 ते वाचून झालेले होते. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की गाईला आणि कुत्र्यांना आपल्याला नैवेद्य द्यावा लागतो. तर मग माझ्या ते चुकीने विसरून गेले मी. म्हटलं जाऊ दे आता पटकन मी बनवून घेते आणि जमेल तसं मी भेटले तर टाकून येईल. तर मी इथं चानक्या वगैरे बनवून घेतल्या आणि बाहेर ठेवून आलेले होते. तर इथे 1:30 वाजेपर्यंत आहे ना दुपारची माझी जेवढी काही कामं असतील ना ती सगळी मी आवरून घेतली आणि त्यानंतर परत कंटिन्युअसली जे काही माझे अध्याय बाकी होते ना ते मी इथं वाचून घेतलेले होते. तर सकाळी माझ्याकडून आहे ना 3 अध्याय वाचून झालेले होते आणि त्याच्यानंतर इथं मी 6 अध्याय वाचून घेतले. म्हणजे सकाळी 3 अध्याय वाचण्यासाठी मला कमीत कमी 2 ते 3 तास लागले आणि बाकीचे जे 6 अध्याय आहेत त्यासाठी मला 3-4 तास लागले. तर असा मला बराच वेळ लागला अध्याय वाचण्यासाठी, कारण की पहिल्यांदा वाचत आहे म्हटल्यानंतर आपण खूप विचार करून आणि स्पष्ट उच्चार करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या चक्करमध्ये ना आपल्याकडून थोडासा वेळ होऊनच जातो.
तर आज पहिला दिवस होता गुरुचरित्र पारायणाचा आणि 9 अध्याय वाचण्यासाठी मला आहे ना खूप जास्त वेळ लागला, कारण की मी लाईफमध्ये पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करते, त्यामुळे ते शब्दसुद्धा नवीन होते, वाचायला थोडा वेळ घ्यावा लागला, त्यामुळे ना मला थोडा वेळ लागला आणि उठता बसता झालं. म्हणजे सकाळी ना मी 9 वाजता बसले होते आणि 11 वाजेपर्यंत म्हणजे सकाळी 2 तास मी 3 अध्याय वाचले आणि त्यानंतर दुपारून 2 ते 4च्या दरम्यान मी बाकीचे रिमेनिंग जे अध्याय आहेत ते वाचून घेतले. तर असं मला आहे ना दोनदा माझं जे काही आजचा जो काही अध्याय होतात ना ते मला कंप्लीट करून घ्यावं लागले. <coughs> आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आहे ना, मला एक गोष्ट शेअर करायची आहे.
तर तुमच्यासोबत.
मागच्या काही दिवसापूर्वी ना मला एक फोन आला होता, म्हणजे तो फ्रॉड होता बरं का. पण समोरचा व्यक्ती असा बोलत होता की अरे हा, तुमच्या वडिलांनी ना म्हणजे आता एक कधी कधी असं होतं की माझ्या वडिलांना फोनपे वगैरे चालवता येत नाही रियालिटीमध्ये, तर ते सांगतात की या नंबरवरती तू फोनपे वगैरे करून टाक वगैरे. तर आम्हाला ती सवय आहे. पण एक मला फ्रॉड कॉल आला माझ्यासोबत, हे 4-5 महिन्यापूर्वी झाले आणि ही सिच्युएशन आज माझ्या बहिणीसोबत झालेली आहे. त्यामुळे मला वाटतं की हे खूप जास्त खूप जणांसोबत होतं आहे, म्हणून मला असं वाटतं की तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे. म्हणून मी आमच्या दोघींचा जो काही अनुभव होता ना, मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि त्या व्यक्तीचा सुद्धा जो काही नंबर वगैरे आहे ना, तो तुम्हाला असं स्क्रीनशॉटवरती लावून दिली इथे. आणि तुम्हाला सांगते आता काय झालं होतं ते एक्झॅक्टली. म्हणजे काय झालं होतं माहिती का, तर मला आहे ना 6-7 महिन्यापूर्वी फोन आला होता बरं का. आणि तो समोरचा व्यक्ती काय बोलला की तुमच्या वडिलांनी ना मला आहे ना तुम्हाला 5,000 रुपये टाकायला सांगितले. म्हटलं ठीक आहे चालेल. आता टाकताय म्हटल्यानंतर आपल्याला असं वाटतं की कशाचा फ्रॉड आहे, ठीक आहे असेल कोणीतरी, कारण टाकणारे कोणी नसतात. पण तुम्हाला खरं सांगते, त्या व्यक्तीने काय केलं म्हणजे 10,000 रुपये माझ्या बँकच्या अकाउंटवर क्रेडिट झाला, हा मला मेसेज रिसीव्ह झाला बरं का. म्हटलं आता हा 5 म्हटलं आणि 10,000 रुपयाचा मला मेसेज येतोय. मग तो म्हणे अरे सॉरी मॅडम, मी तुम्हाला आहे ना 5,000च्या ऐवजी तुम्हाला आहे ना 10,000 रुपये सेंड करून टाकले, मला कळलं नाही, तुमचं हेच नाव आहे ना, तुमचं वडिलांचं पण हेच नाव आहे. म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला माझ्या वडिलांचं नाव माहिती आहे, माझं नाव माहिती आहे, माझं सरनेमसुद्धा माहिती आहे. मग त्या मला आपण विश्वासच करणार, राईट. आणि तो मला कन्व्हिन्स करायला लागला की तुम्ही मला जे रिमेनिंग 5,000 रुपये आहे ना ते रिसेंड करा, मी तुमच्या अकाउंटवरती 5,000 रुपये टाकून दिलेले म्हणजे एक्स्ट्राचे. आणि मी पण त्या गप्पांमध्ये आले, म्हटलं बाई ठीक आहे जाऊ दे, आता याने 5,000 सेंड केलं तर आपण रिसेंड करून टाकू, असं होतं बऱ्याच वेळेस होतं. पण लकीली मी तो फोन ठेवला. त्यानंतर पहिले मी माझं बँक अकाउंट चेक केलं, माझ्या अकाउंटवरती एकही रुपया नव्हता, पण मला मेसेज आलेला होता की माझ्या अकाउंटमध्ये 10,000 रुपये क्रेडिट झाले म्हणून. त्याच्यानंतर मी माझ्या वडिलांना फोन केला. माझे वडील म्हणे मी तर कोणाला काही सांगितलंच नाही म्हणे. मग त्यावेळेस कळलं की हे असे पण फ्रॉड्स आहेत. आणि दुसरा फ्रॉड असा होता जो की माझ्या बहिणीला आला, सेम सेम कॅटेगरी, तुमच्या वडिलांचं नाव हे आहे, तुमच्या वडिलांनी ना 10,000 रुपये या अकाउंटवरती क्रेडिट करायला सांगितलं आहे, तुमच्या डिटेल्स वगैरे द्या वगैरे, असं ते आपल्याकडून क्रेडिट काढून म्हणजे जे काही डिटेल्स आहेत ना आपल्या, ते काढून घेण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे तुमचा फोनपेचा नंबर कोणता आहे असं त्यांचं काढायचं काम चालू होतं. तर लकीली त्या दिवशी काय झालं होतं, म्हणजे आता ही आजचीच गोष्ट आहे. आणि लकीली आज माझ्या वडिलांचा रिचार्ज संपला होता हे तिला माहीत होतं, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की हा बाबा हा समोरचा व्यक्ती ना काहीतरी फॉल्टी वाटतोय, तर आम्हाला लगेच कळून गेलं की हा फ्रॉड आहे म्हणून. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की आपले जे काही पर्सनल इन्फॉर्मेशन असतात ना, त्या थ्रू ज्या नंबर्स आहे, सपोज आपले मीशोचे जे पार्सल येतात ना, सपोज ॲमेझॉनचे असो किंवा कुठलेही, त्याच्यावरती आपले नंबर सोबतच आपल्या डिटेल्स वगैरे असतात किंवा कुठेही आपण लकी ड्रॉ होते म्हणून आपण आपल्या डिटेल्स टाकून देतो. अशा काही वेळेस आहे ना, तर मला खूप वेळेस अनुभव आला बरं का, आपण नंबर वगैरे आपल्या डिटेल्स टाकून देतो आणि त्या डिटेल्सचा फायदा असा घेतला जातो, तुमचे वडील असे बोलले आणि पैसे पाठवायचे, तुम्ही आम्हाला रिटर्न पाठवा, म्हणजे असा सुद्धा फ्रॉड होतो. म्हणून तुम्ही ना थोडा विचार करा, जर तुम्हाला असं काही फोन आला ना तर आधी आपल्या घरच्यांना पहिले तो फोन ठेवा, लागलं तर ऐकून घ्या, फोन ठेवा. काहीही ॲक्शन घेण्याच्या आधी ना आपल्या आईवडिलांना फोन करा किंवा आपल्या ज्या रिलेटिव्सच्या त्यांनी आश्वासन देऊन आपल्याकडून पैसे काढण्याचा प्रयत्न करतात त्या व्यक्तीला विचारा. जर खरंच असेल तर ठीक आहे, पण जर असं नसेल ना आणि तुम्ही त्या जर जाळ्यामध्ये जर फसले ना, मग गेले तुमचे पैसेही गेले आणि तुमचं जे काही पर्सनल डिटेल्स आहे ते सुद्धा गेलं. आणि तुम्हाला खरं सांगते, ह्या नंबरवरती परत जर कॉल केला ना, ती व्यक्ती अजिबात कॉल रिसीव्ह करत नाही. तर हा फ्रॉड आहे ना माझ्यासोबत मागच्या 6-7 महिन्यापूर्वी झाला होता. मला वाटलं ठीक आहे जाऊ दे, एखादं असतं, पण मी त्याच्यावरती एवढं रिॲक्ट नाही केलं. पण आज ही गोष्ट परत एकदा माझ्या बहिणीसोबत घडली. मग त्यावेळेस मला कळलं की हे एका एका दोनदा नाही होते, दुसऱ्यांदा सुद्धा आमच्याच फॅमिली मेंबरचं फक्त दुसऱ्या मेंबरशी होतं आहे. तर गेस करा जगामध्ये किती जास्त होत असतील. मला हा विचार करून मला असं वाटलं की नाही, आपण हे तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बस एवढंच सांगण्याचं तात्पर्य आहे की तुम्हाला जर असा फोन आला ना तर एक तर सायबर जे काही सायबर क्राईम असतात ना, क्रिमिनल काय ते म्हणतात ते मला नाही माहिती कोणत्या ब्रँच आहे ते, त्यांना कंप्लेंट करा, नाहीतर मग अशा याच्यामध्ये जाळ्यामध्ये अजिबात फसू नका.